पुण्यात भावे हायस्कूलजवळ 12 जणांना कारने उडवलं. 12 जण MPSCचे विद्यार्थी होते. पुण्यातील सदाशिव पेठेत अपघाताची ही घटना घडलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार होत आहे. टपरीवर चहा पिण्यासाठी विद्यार्थी आले होते आणि त्याचवेळी मद्यपी कॅब चालकानं भरधाव कारने या विद्यार्थ्यांना उडवलं. पुण्यात मंदिरातील दानपेटी चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. महादेव गिरमकर असं चोरी करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. चोरी दरम्यान 38,400 रुपये मंदिरामध्ये चोरी झाली आहे. या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करतायत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीने 133व्या वर्षाच्या गणेशोत्सवानिमित्त केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. भारतातील केरळ राज्याची राजधानी असलेल्या तिरुवनंतपुरम या ठिकाणी भगवान पद्मनाभ स्वामी मंदिर आहे. त्याचा मंदिराचा देखावा देखील तयार करण्यात आलेला आहे. Pune महानगरपालिकेसमोर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने Puneri स्टाईलने आंदोलन केलं. फटाके वाजवून आणि साखर वाटून आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर भोसले वर्षापासून महापालिकेमध्ये प्रशासक म्हणून कार्यरत आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आले. हे निर्णय पुणेकरांवर चुकीच्या पद्धतीने लादल्याचा देखील यावेळेस आरोप पवार गटानं केलाय.